Good morning everyone, welcome back to my channel. मला माहिती असं ब्लर ब्लर का दिसतंय. Welcome back to my channel. तर आज मी घरी वापस जाणार आहे, पण माझ्याकडे अजून टाईम आहे. सो मी असा विचार केला, आपण मस्त बाहेर कुठेतरी जाऊयात. मी एकदम असं अस्थेटिकवाला टॉप घातला आणि मी उशीर झालं ट्राय करते केसांचं काहीतरी करायचं, बट माझ्याच्याने होतच नाही आहे. घरी असल्यावर इतकं छान छान लगेच होतं. आणि आता इतकं डोकं खायले. फायनली झालं. आणि मी आता सगळं सामान आवरून ठेवलं आहे, कारण की परत आल्यावर माझ्याच्याने आवरायचं होणार नाही. सो माझं फक्त आता जेवढं लागेल तेवढं सामान वरती आहे, बाकीचं मी टाकले सगळं आतमध्ये. आणि आता मी मस्त नाश्ता करायला चालली आहे. त्यांचं होतं तोपर्यंत मी आवरून घेतलो. आणि नेहमी मला आपल्या आपल्या ह्याच्यात फिरायची सवय आहे आणि सामान आम्ही किती जरी घेतलं तरी त्याचं काही वाटत नाही. बट आता मी शॉपिंग केली आहे, माझी बॅग फुल भरली आहे आणि I don't know आता मी कशी घेऊन जाणार आहे. पण नशीब माझं ट्रॅव्हलचं एकदा फेकले की विषय संपला. पण तरी पण इथून घेऊन जाताना माझी आपदा आहे. फक्त बंद वगैरे काही तुटू नये एवढी अपेक्षा आहे बस, बाकी काही नाही आहे अपेक्षा माझी. आणि आता मी टिकली लावते आणि रेडी झाली. आणि म्हणजे काय माहिती ऑइली ऑइली का झालं तिथं केस, but it's okay guys.
असं ग या सगळे व्हिडिओ काढते.
ए, मी दिसत नाही मला त्यात.
त्यात दिसतीयस. आता मी मस्त नाश्ता वगैरे करून आलोय आणि मला असं वाटतंय की आता झोपून द्यावं. माझ्यात तर हिंमत नाही बाहेर जायची आता सध्या. तर काय होते, आमचा अचानक प्लॅन बनत असतो, बघू. पण आता तर मी झोपणार आहे. मस्त तयार झाले तरी पण झोपणार. मी सगळं आवरून ठेवलं आहे, बेडशीट पण सगळं काढून ठेवलं आहे. तर हीच अंथरते खाली. शॉल माझ्या छोट्याच बॅगेत आहे, त्यामुळे काय एवढं नाही होत. झोपून उठले आणि आता वाजलेत 2. तर आम्ही तयार व्हायला लागलो आहे, कारण की आम्हाला 3 वाजता माझे ट्रॅव्हल्स आहे. तर जरा लवकर गेलेलं परवडते ना, उगाच गडबड करून हे चालत नाही. आणि मला आता हा प्रश्न पडला आहे की मी काय करू केसांचा, आणि मला तो नेहमीच पडतो. पण आता मी डायरेक्ट बांधणार आहे तो म्हणजे आंबाडा. सगळ्यात सेफर. बांधलं वर टांगलं की विषय संपतोय. मी तेच करते, नाहीतर मी आत्ता घालते पोणी आणि नंतर गाडीत बसल्यावर आंबाडा, कारण की आंबाडा जरा जास्तच ही दिसेल इथून जाताना. तर मला सर्दी होऊ नये, मला घशात कसं तरीच व्हायला लागले. सर्दी झाली का वाट लागल, कारण की आम्ही भिजलोय थोडंसं काल. काल म्हणजे जास्तच भिजलो, येतानाच भिजलो कॅम्पसमध्येच. तुम्ही बघितलं असेल काल किती पाऊस पडलाय, भरपूर पाऊस पडला इथं. त्यामुळे आम्हाला बाहेर जायचं, पण आम्ही जरा कॅन्सल केलो तर परत संध्याकाळी गेलो. मी ते सकाळी सामान आवरून ठेवले, त्यामुळे मला आता काही एवढं हे नाही आहे, आता लई गडबड होते.
त्या पहिले जाऊन मी त्या सरांना भेटते, कारण की येताना मी कॉल केलता, पण जाताना पण भेटायला पाहिजे ना. सो त्यांच्याकडे मस्त जाऊन त्यांना भेटून सांगून की मी चालली आहे, कारण ते म्हणले होते मला कॉल कर जाताना पण. पाण्याची बॉटल बरं झालं घेऊन आले, नाहीतर लय म्हणजे असं लागलं नाही पाणी, पण लागलं तर मग परत कसं तरीच होते, कारण की आता थंडी आहे आणि पाऊस चालू आहे, तर मग जास्त पाणी पण नाही पिलं जात. पण तरी पण मला पाणी लागतं. मी बघून आले काय राहिले का, कारण की काहीतरी राहतच असतं माझं, आणि त्यामुळे मी पहिला जाऊन चेक करून आले काय राहिलं आहे का, पण काय नाही राहिलं, मी सगळंच टाकलं आहे. गडबड असल्यावर राहतं, असं एकदम निवांत गेलं का काय राहत नाही. आणि मी एक छोटीशी बॅग आणले ज्याच्यामध्ये म्हणजे पिट्टू साजरं म्हणतात, कारण त्यात सगळं सामान बसतं. पर्स पण आणली मी अशी सिलिंगवाली, बट ती फिरताना उपयोगाला येते, अशी नाही उपयोगाला येत. चार्जर राहिला तर काय खरं नाही, दुसरं राहिलं तरी काही हरकत नाही आहे. कपडेचं तसं काही इम्पॉर्टंट गोष्ट नाही आहे.
Bye bye. Finally. I don't know आता परत कधी परत आलं. मम्मीला सांगते बाय बाय. हा, फायनली आता आम्ही घरी निघालोय. खूप धक्के बुक्के खात आहे ना. आता मी घरी चाललोय. बस झालं, हाऊस फिटली आहे ना ज्ञानेश्वरी?
हो, खरंच फिटली ट्रॅव्हलिंग.
मग काय, ट्रॅव्हलिंग नाही, ट्रॅफिक मध्ये.
ते पण आहे.
ट्रॅव्हलिंगचं तर काय होऊन जातं आपलं. जाऊ दे, आता घरी जातो आम्ही.